नमस्कार मंडळी, माझं नाव आहे सुमित वागदरे आणि तुमचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो माझं कोकण या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मंडळी, बरेच दिवसानंतर मासे पकडायला चाललो. भर उन्हातून हे बघा, ऊन बघा किती आहे. दुपारचे 12 वाजलेत आणि पूर्ण नदी आमची सुकली आहे आता. आता पावसाची वाट बघायची, पाऊस येईल त्यावेळेला पाणी येईल परत. आणि आता कोंडीमध्ये बघतो आम्ही, भाजी कोंडी म्हणून आहे इकडे, तिकडे मासे कांडाळीन पकडायचे. काका पुढे गेलेत आणि मी आता मागे चाललो आहे. तर तुम्ही आता शेवटपर्यंत चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करायला विसरू नका, ठीक आहे. आणि व्हिडिओ लाईक करायला विसरू नका. चलो, खंदाट जंगल और जंगल में जा रहे हम. हे बघा, पूर्ण सुकलं आहे आता, पूर्ण गवत सर्व सुकलं आहे कारण की ऊन जास्त आहे. पायवाट आहे, पायवाट बरोबर मधून दिसते. समोर बघताय जांभळीचं झाड आहे, जांभळं लागलेत का बघूया तिकडे. हे बघा, नदी आपली पूर्ण सुकले. ला जांभळं लागलेत का रे? नाही वाटतं, नाही लागलेत अजून. चलो जाऊया. अजून आपल्याला इथून 2-3 मिनिटावरती चालायचं आहे. ओके, रात्रीचे इकडे तुम्ही येऊच शकत नाही कारण की या साईडला जास्त वाघ असतात या एरियामध्ये. इकडून आपण या साईडला नदी आहे ना, नदीला इकडे पाणी प्यायला येतं, तिकडे मध्ये पाणी आहे. हे बघा, असं काही काही ठिकाणी पाणी साचून आहे. हे बघा, ही कोंड आहे, त्यामुळे इथं पाणी जास्त आहे. बघा, खालच्या साईडला पाणी नाही आहे, कमी आहे. बघा, मधी पण कमी आहे. काका तिकडे आहेत. चलो, हे बघा मंडळी, आलो आपण. इथे बंधारा घातला आहे आणि तिकडे मासे पकडतात कारण की हे आता पाण्यामध्ये मासे आहेत. बघूया आपल्याला किती मासे भेटतात. भेटले काय? तर मंडळी, इकडे काहीच मासे नाही आहेत. इकडे आलेत काका, त्यांना काय मासे भेटले नाही.
जरा असता ना
हां,
जो कंटाळलो
तर मंडळी, ही आमच्या इथली भाजी कोंड. हे बघा हा दगड, हे कोंड, इथं पाणी खोल आहे, ते बघा कमरेपर्यंत आहे. आता भरली कोंड नाही, पहिली लय खोल होती. आणि ते पाणी
पाणी आतापर्यंत बराच आहे.
पाणी इथे भरपूर आहे बघा.
याला होते आता
तर मंडळी आता बघूया इथे मासे मिळतात का आपल्याला. भाजी कोंडीतच जातो आम्ही. इथं भेटतील, भेटतील इथं. एक अडकला बघा लगेच, तो बघा पुढं पुढं अडकलाय. हां, पिचकी अडकली, पिचकी पिचकी मासा गेली.
गाडी गावली.
इथे हे बघा बारीक मासा आहे. हे बघा भेटले. ही बघा केवढी आहे,
काय खडसी खडशी
कडशी भेटली बघा, केवढी मोठी आहे बघा.
परवा याच्यापेक्षा जो काय होत्या त्या खडश्या आणि जो काय खडशीशी ती कांदा
मंडळी तिकडे एक मासा अडकलाय. परत आता इथे एक टाकतात. हे कधी नवीन आणला? नवीन आणला की
इथे गोल्याला गेल्या वर्षी
सुटली ती, सुटलं ते पुढं आलंय.
बोल तिकडे ना.
एक अडकलाय ना,
खडशी कुठे
हा जो मोठा आहे.
हीच खडशीच आहे. तिथे पण आहेत मोठे आहेत खडश्या.
हे बघा दोन खडसे आहेत मोठे, खडास. हा बघा इथं पण आहे.
मारतो आधी. हे आणलं असतंच बरं झालं असतं. पिसवा
त्या मारला हो ना.
मारले पण पिशवी घेऊन ये आता सांगा ती.
हे बघा साईज पण बघा मोठी आहे.
करतो त्या आतल्या ह्याच्यात अडकायला त्याच्यात पटकन अडकतील. बघूया आता.
हे बघा तुम्ही
असला गेला की काय मोलू आहे का?
मरू आहे. गुरं का धावतात? बरं
मोठं आहे.
धावतात काय?
ते लोणा बांधलेला आहे ना रे. जाय का
हे बघा, हे बघा
येतात.
एक भेटली, पटापट भेटतायत. वेळ लागला ना मोठी. यो खडशी मला टाकूया आता पिशवी. कुठल्या या ना या बाबा, ऊन भरपूर आहे. दिसला सूरज? बराच वेळ झाला. बघूया मासे भेटले का? एक भेटली वाटतं. काय आहे पिचकी? खवल्या, खवलेश्वर महाराज भेटले. बघूया. हा एकच भेटला वाटतं. खवलिया इथे एक आहे वाटतं, इथं काहीतरी आहे. केवढा आहे खावलिया? तो बघा एक आहे मोठा. हे बघा खावलिया.
नाही, ती खडकी आहे.
येस, दोन खवले. याच्या पाठीवर टिक्का असतो हा बघा, ब्लॅक. याला खवली जास्त असतात म्हणून खवलिया म्हणतात. ठीक आहे खडशी.
खडशी.
बघा खडशी, मेली खडशी.
पिशवी जाऊया.
मोठे आहेत, साईज बरी आहे. इथं आहे ना कुठंतरी. गेला की काय? गेला इथं होता.
खडकी आहे की नली आहे?
खडशीच होती वाटतं, गेली वाटतं. छे.
गेली.
तिथं काय मळू
मरू आहे.
मळू
तिथला कुठे गेला?
गेला वाटतं ते.
तेव्हाच दाबायला, तेव्हाच हा, तेव्हाच दाबायला लागली.
हे काय खवलं लागलेत ना इथं. गेला. ही आमची उन्हाळी मासेमारी, एप्रिल महिना चालू आहे. पाणी कमी झाल्यानंतर पकडतात मासे. ऊन एवढं जास्त ना मित्रांनो, म्हैशी बघा पाण्यामध्ये येऊन बसले, एवढं ऊन आहे. गारव्यासाठी आलेत बघा, दोन्ही बसले. खतरनाक ऊन आहे बघा. टायगर, संजना कुठे बसले? पाण्यात. थंडी लागते की गरम होते? गरम होते. हा बघा मंडळी, केवढा मोठा खवल्या भेटला. खावली या बघा, केवढी मोठी भेटली. खाळस खाळस. अरे चाल, अरे चालत का नाही? मेली वाटतं. खडशी.
आणि खडस पळाली. आम्ही बघायला गेलो तिथे, निसटून गेली ती. खवल्या भेटला, खवल्या परत. खवले नाही, खडशी आहे ना.
खाऊल्या खाऊल्या
खवल्या
बघ, खर्च एवढी अडकली तिथं.
कुठं आहे?
ती बघ तिथं चकाकते
खडशी अडकली इथे पण मोठी. हा बघा खवल्या केवढा. कुठं आहे?
चकाकते होती.
नाही दिसली,
काय काय होती तिथं आज आत गेली. गेली काय माहिती.
दिसली असती ना,
मला इकडनं दिसत होती चांगली चकती.
मग गेली वाटतं. गेली ना.
काय माहिती सुटली काय ती बघ हाय तिथे नाही काय
हा ही बघ केवढी बाय. बघा मंडळी दिसते
हे हगी हगी
खवल्या. आज काय मजा आहे आपली, भरपूर मोठे खवले भेटतात. हो का, इथे इकडे खडच दाखवतो केवढी मोठी. बघा आतमध्ये आहे.
दिसत
मग आता हे वर केल्यावर नाही दिसली ती,
आयुष्य किती की जायचं पण अडकली नाही होती ती एवढी.
मग गेली ना.
अडकली, मी म्हटलं अडकली.
हो, असे मासे हकवत यायचे वरून, मग कांडाळीत जाऊन अडकतात. मोठ्या मोठ्या खडशा येऊन देत आता. <laughs> मोठ्या मोठ्या खडशा येऊन देत. खडस हा तो नाही वाटतं, दिसत नाही कुठं. खाली गेलाय की काय? हाय हाय मोठी आहे. हा ही बघा केवढी आहे, साईज बघा. आत्ता मोठी भेटली.
एक गवली.
बघा खडास लांब बघा एवढी, माझ्या एवढी, सॉरी माझ्या हाता एवढी, पंजा एवढी हाताच्या.
मग तेवढीच होती.
तोंड बघा तिथं, तोंड तेवढीच. आज जरा ऊन कमी वाटतं ना. आता बघूया किती मासे अडकले आहेत काय नाही. छे, काय नाही म्हणजे इकडं मासे नाही आहेत म्हणजे नाही ना. तर मंडळी आता आम्ही चाललोय घरी. दुपारचे वाजला 1. कंटाळा आला मासे पकडून पकडून. तर घरी गेल्यानंतर तुम्हाला दाखवतो किती मासे भेटलेत आम्हाला. चलो.
दोन आहेत मुकसा. हे जो दोन्ही लोक तेव्हाच सोपं
वा,
मरू दे तेवढं तरी अजिबात गावत नव्हतं
ती भरपूर आहे. एक पडला.
त्याला.
चालू.
काटा आहे, काटा आहे त्याला.
हे बघा किती मासे भेटले. खडशा
इडवीला पाठव सगळीकडे. ना बघायला.
आणला निधी काय. हे बघा मंडळी किती मासे भेटलेत कांडाळी.
होय,
व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनल नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा.
मोठा असा बांधा होता.